आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा सर्वांच्या आपल्या लाडके अजितदादा, आज ह्या घटनेला कसं बोलावं असे निशब्द झाले, कारण माझ्या आयुष्यात अनेक वर्ष दादांच्या सहवासात राहिलो. विठ्ठल कारखान्याच्या कर्ज मंजुरीच्या वेळी असेल, निवडणुकीच्या आधी असेल, कारखाना चालवण्यासाठी असेल, आमदार झाल्यापासून तर असा कोणताही आठवडा गेला नाही की मी दादाला भेटलो नाही. मागच्या आठ दिवसापूर्वी जेव्हा प्रचार सुरू व्हायचा होता तेव्हा दादांबरोबर आम्ही बसलो सगळे. दादांनी अनेक आठवणी, दादांच्या सोबत प्रवास असेल, दादांच्या सोबत इतक्या आठवणी आहेत की दादांच्या त्या माणसाने इतकं भरभरून प्रेम दिलं. आज बोलावं काय हे काही म्हणजे शब्दच फुटत नाहीत. या माणसाचा असा होणं मला आता प्रतिक्रिया देणं सुद्धा शक्य नाही. आ- प्रचार, निवडणूक ही विषयच यामध्ये नाही. सर्व दौरे, प्रचार सगळं थांबवून आता फक्त ह्या आम्ही आता बारामतीला निघालो. दादांच्या सगळ्या दुःखद घटना म्हणजे हे ह्याच्याबद्दल प्रतिक्रिया देण्यासारखं बोलताच येणार नाही. दादांना श्रद्धांजली वाहण्याचा शब्द तोंडातून फुटतच नाही. दादांना श्रद्धांजली वाहणं म्हणजे हे आयुष्यात कधी अशी वेळ आहे असं वाटत नव्हतं. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.